मुद्दे महत्त्वाचे आहेत. एक मुद्दा, या राज्यामध्ये सरकारच्या विरोधात जो वातावरण आहे तो वातावरण आम्ही मतदारापर्यंत पोहोचवू. दुसरा मुद्दा, जे रोस्टर पडले, वार्डाचे आरक्षण जाहीर झाले त्या आरक्षणावर आमचा आक्षेप असा आहे की चक्राकार पद्धती जी वापरण्यात येत होती ती वापरण्यात आली नाही, ते मधातच झिरोपासून सुरुवात झाली. त्यामुळे शेवटच्या माणसापर्यंत ओबीसीला न्याय मिळाला नाही, शेवटच्या माणसापर्यंत एस सीला न्याय मिळाला नाही, शेवटच्या घटकापर्यंत आदिवासीला न्याय मिळाला नाही. ज्या ठिकाणी आदिवासी एस सी ओबीसीची संख्या ऑलरेडी जास्त आहे तेच मतदारसंघ तेच प्रभाग रिझर्वेशनसाठी राखीव झाले आहेत, ज्या ठिकाणी ते ऑलरेडी ओपनमध्ये निवडून येऊ शकत होते. त्यामुळे हा मागासवर्गीयांवर अन्याय आहे. हा सुद्धा मुद्दा आम्ही जनतेपर्यंत पोहोचवू. राज्यामध्ये जी स्थिती निर्माण झालेली आहे की मराठ्यांना आरक्षण देताना मराठ्यांना आरक्षण देताना दोन सप्टेंबरला या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी जो जी आर काढला मंत्रिगटाची बैठक घेऊन की मराठ्यांना आम्ही ओबीसीच्या आरक्षणातून त्यांचे जातीचे दाखले देऊ, आणि त्या निर्णयाच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीमध्ये जो रोष तयार झालेला आहे, आमच्या मराठ्यांना कुठल्याच प्रकारचा विरोध नाहीच, त्यांचं आरक्षण द्यायचं आहे तर त्यांना तुम्ही वेगळं आरक्षण द्या, पण ओबीसीतून आरक्षण देण्याचा जो सरकारने निर्णय घेतला त्या निर्णयाच्या विरोधामध्ये ओबीसीच्या सर्व संघटना आणि ओबीसी बांधव ज्या पद्धतीनं नागपूरच्या म्हणजे झिरो माईलवर मोर्चा घेऊन गेले, त्या मोर्चामध्ये सत्ता पक्षातले कोणतेही नेते त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. सत्ता पक्षातल्या ओबीसी नेत्यांना माझी एवढी विनंती आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं दोन सप्टेंबरच्या मुख्यमंत्र्यांनी काढलेल्या जी आरचा समर्थन केला त्यांना या ठिकाणी नक्की ओबीसी लोक जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि तो विषय घेऊन आम्ही ओबीसीपर्यंत जाऊ. जसा भंडारा जिल्ह्यामध्ये तुमसर नगर परिषद ही ओबीसी करता राखीव आहे, पण तुमसरमध्ये महायुतीचे जे नेते आहेत त्यांनी दोन सप्टेंबरच्या जी आरचा विरोध केलेला कुठेही मला दिसला नाही. उलट देवेंद्र फडणवीसच्या समर्थनच केल्याचा त्यांचे वक्तव्य आणि पोस्ट पाहिलेले आहेत. त्यामुळे आम्ही तुमसरच्या ओबीसी लोकांना समजावून देऊ की हे ओबीसीच्या विरोधात आहेत की ओबीसीच्या बाजूने आहेत याची तुम्हाला खात्री करण्याची आवश्यकता आहे. असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही जाणार आहोत. ही जरी पैशाची किंवा आर्थिक प्रलोभने देऊन या पक्षातून त्या पक्षात लोकांना आणलं जात आहे, पण आम्ही विचाराच्या मुद्द्यावर, विकासाच्या मुद्द्यावर, सरकारच्या नाकर्तेपणावर आम्ही जनतेपर्यंत पोहोचवू आणि ही निवडणूक लढू.
त्यांचं म्हणणं आहे.
काल मला सीतासांगीवरनं फोन आला की काही राजकीय पक्षाचे लोक असे म्हणतायत की तुम्हाला ॲफिडेविट करावं लागेल नोटरीकडून, त्यासाठी तुमच्याकडचे फॉर्म आमच्याकडे द्या, सगळे डॉक्युमेंट द्या. या संदर्भामध्ये मी खात्री करायसाठी स्वतः तुमसर तहसीलदाराची भेट घेतली आणि तहसीलदाराला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं असं कुठल्याही गाईडलाईन नाही आहे, जे फॉर्म आम्ही देतो त्या फॉर्मसोबत लागणारे आवश्यक डॉक्युमेंट त्यांनी सोबत जोडायचे आणि तो फॉर्म तहसील कार्यालयामध्ये त्या म्हणजे मतदारांनी दाखल करायचा आहे, कोणाच्या हातात देण्याची गरज नाही. जर अशा प्रकारचे दिशाभूल करणारे वक्तव्य करून कोणाकडून फॉर्म जमा केले जात असतील तर माझी आपल्या माध्यमातून पदवीधरांना विनंती आहे की ही नोंदणी करताना तुम्ही स्वतः सक्षम राहा. तहसीलदाराकडून फॉर्म घ्या, सी ओकडून फॉर्म घ्या आणि सोबत लागणारे कागदपत्र जोडून त्यांच्याकडे तुम्ही स्वतः सबमिट करा. जर यांच्याकडे तुम्ही जमा केले तर ते फॉर्म कोणी अधिकारी स्वीकारणार नाही आणि हे फॉर्म तुमचे जसे तसे राहतील, तुमची नोंदणी होऊ शकणार नाही.